नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल.
आज आपण मुगवड्यांची नवीन पद्धतीने भाजी कशा प्रकारे तयार करायची ते बघणार आहे. एकदा जरी तुम्ही या पद्धतीने भाजी बनवली तर नेहमीपेक्षा एक भाकरी किंवा पोळी जास्तीच खाल. ही भाजी घरी उपलब्ध साहित्यापासूनच बनवली जाते. त्याचबरोबर यामध्ये कांदा, खोबरं, टोमॅटो, धने पावडर, गरम मसाला देखील वापरला जात नाही. नेमके कोणते साहित्य वापरून ही भाजी बनवली जाते ते बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा. सर्वात पहिले अर्धी वाटी इतके शेंगदाणे लो टू मीडियम हीटवरती व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त देखील याला भाजण्याची गरज नाही. भाजून झाल्यानंतर याला एका प्लेटवरती काढून व्यवस्थित थंड करायचे आणि याची साल काढून घ्यायची आहे. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये साधारण दोन चमचे तेल लो फ्लेमवरती गरम करायला ठेवायचे. यामध्ये साधारण तीन ते चार इतके हिरव्या मिरच्या घालायचे. मी दोन ते तीन लोकांसाठी ही भाजी बनवत आहे, त्यामुळे मी इथे तीन ते चार इतके हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही याचे प्रमाण वाढवू देखील शकता. त्यानंतर इथे सात ते आठ इतक्या लसूण पाकळ्या घालायच्या आणि त्या देखील इथे व्यवस्थित कलसवून घ्यायचे आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी अगदी थोडासा हिरवा कोथिंबीर घालते आहे. अशा प्रकारे कोथिंबीर घातल्यामुळे भाजी आणखी चविष्ट होते. त्यानंतर यामध्ये भाजून साल काढून घेतलेले जे शेंगदाणे आहे ते व्यवस्थित एखादा दोन मिनिटांसाठी परतवून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याला एका प्लेटवरती काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचंय. आता पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे इतकं तेल लो फ्लेमवरती गरम करायला ठेवायचंय. यामध्ये आता एक मोठी वाटी इतकं मुगवड्या घालून घ्यायचे आणि त्या छान गोल्डन रंगाच्या होईपर्यंत खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहे. इथे तुम्ही बघू शकता मुगवड्यांचा हलका असा रंग बदललेला आहे. या छान खरपूस अशा भाजून देखील झालेल्या आहे. याला एका प्लेटवरती काढून व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहे. मिरची, लसूण आणि शेंगदाण्याचं जे आपण साहित्य भाजून थंड करून घेतलेलं आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचंय. यामध्ये गरजेनुसार पाणी घालून याचं स्मूथ आणि घट्ट असं वाटण वाटून घ्यायचंय. खूप जास्त पाणी वाटताना वापरायचं नाही आहे. बघा अशा प्रकारे याचं वाटण वाटून घ्यायचंय. पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये साधारण दोन ते तीन मोठे चमचे इतकं तेल लो फ्लेमवरती गरम करायला ठेवायचंय. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा इतकी मोहरी घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा इतकं जिरं घालून घ्यायचंय. जिरं व मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते घालून छान व्यवस्थित तेलावरती या परतवून घ्यायचंय. हे वाटण एकत्र करत असताना तुम्ही बघू शकता हे वाटण चमच्याला आणि कढईला चिकटत आहे. आता हे वाटण व्यवस्थित एकत्र झाल्यानंतर आपल्याला साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी लो टू मीडियम हीटवरती आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचंय, जेणेकरून याच्यामधील कच्चेपणा जो आहे तो निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता हळूहळू हे वाटण जे आहे ते कढईपासून थोडं थोडं वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. अजून पुन्हा एखादा दोन मिनिटं परतवून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता हे वाटण कढईपासून वेगळे व्हायला लागले, त्याचबरोबर चमच्याला देखील चिकटत नाही आहे. आता हे वाटण व्यवस्थित परतवून झालेलं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे वाटण वाटून घेतलं होतं त्यामध्ये थोडेसे पाणी घालून मी ते पाणी याच्यामध्ये घालून घेते आहे. परतवून घेतलेल्या वाटणामध्ये हे पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. यामध्ये थोड्याही गाठी असता कामा नये. सुरुवातीलाच पाणी खूप जास्त घालायचं नाही आहे. व्यवस्थित एकत्र केल्यानंतर भाजून घेतलेल्या ज्या मुगवड्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहे. आता या मुगवड्या या वाटणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. गरजेनुसार याच्यामध्ये कोमट पाणी घालून घ्यायचंय. तुम्हाला भाजीचा रस्सा कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय आणि गॅसची फ्लेम जी आहे ती हाय करून द्यायची आहे. आपल्या भाजीला उकळी येईपर्यंत आपल्याला याची गॅसची फ्लेम जी आहे ती हाय ठेवायची आहे. त्यानंतर भाजीमध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला व्यवस्थित उकळी यायला लागलेली आहे. उकळी यायला लागली की गॅसची फ्लेम जी आहे ती लो करायची आहे. आपण ज्या भाजीमध्ये मुगवड्या घातलेल्या आहे त्या सुरुवातीला उकळी आल्यामुळे शिजत नाही, त्या अजूनही कच्च्या आहेत. मी तुम्हाला एक चाकूच्या साहाय्याने तोडून देखील दाखवते. बघा, अजूनही ह्या तुटत नाहीये. ह्या तुटेपर्यंत आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहे. त्यासाठी आता आपण या कढईवरती एक झाकण ठेवून साधारण सात ते आठ मिनिटासाठी किंवा ह्या मुगवड्या छान मौसूद अशा शिजेपर्यंत झाकण ठेवून ही भाजी छान शिजू देणार आहे. आता साधारण दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला खूप मस्त अशी तर्री आलेली आहे. त्याचबरोबर भाजी इथे छान शिजलेली आहे आणि भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती देखील अगदी बरोबर आहे. तुम्हाला जर भाजी जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही इथे देखील कोमट पाणी आणखी घालून भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता तुम्हाला दाखवते मुगवड्या किती छान अशा मौसूद शिजलेल्या आहे. पुन्हा एकदा मी चमच्यामध्ये घेऊन मी चाकूच्या साहाय्याने तुम्हाला या तोडून दाखवत आहे. बघा, मस्त मौसूद अशा या मुगवड्या शिजलेल्या आहे. आता यावरती फ्रेश असा कोथिंबीर घालून घ्यायचा आहे आणि याला व्यवस्थित एकत्र करून गॅस बंद करायचा आहे. घरीच उपलब्ध अशा मोजक्याच साहित्यामध्ये मस्त चमचमीत अशी ही मुगवड्यांची भाजी तुम्ही देखील एकदा तयार करून बघा. नक्कीच तुम्ही नेहमीपेक्षा एक भाकर किंवा पोळी जास्तीची खाल. त्याचबरोबर लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकच जण ही भाजी आवडीने खाईल. तर मग घरी उपलब्ध साहित्यापासून झटपट तयार होणारी ही मुगवड्यांची नवीन पद्धतीची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहून पाठवायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवाराला देखील शेअर करा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी बरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.